हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमः. ओम आदित्याय विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नः सूर्य प्रचोदयात. ओम आदित्याय विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नः सूर्य प्रचोदयात. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सौर वर्षातील सर्वात महत्त्वाचे दोन सण आहेत, ज्याला सौर सण आपण म्हणू. एक उत्तरायण आणि दक्षिणायन, हे सूर्यासंबंधी आहेत. तेव्हा आज मी आपणास या व्हिडिओमध्ये उत्तरायणासंबंधी महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, काही एक दोन दिवसातच येत्या उत्तरायणाला आरंभ होत आहे. शके 1946 क्रोधी नाम संवत्सर, उत्तरायण, शिशिर ऋतू, मार्गशीर्ष मासे, कृष्ण पक्ष, शनिवार दिनांक 21 डिसेंबर 2024 रोजी या महत्त्वाच्या घटनेला सुरुवात होत आहे. आता ही घटना घडते कशी आपण थोडक्यात पाहूया मित्रांनो. सूर्य जो आहे हा स्वयंप्रकाशित आणि स्थिर आहे, एकाच ठिकाणी तो कधीही फिरत नाही. पण त्याच्या भोवती ही जी काही 11 ग्रह आहेत, 2 पातबिंदू आहेत त्यामधले राहू आणि केतू, 9 ग्रह जे आहेत हे सूर्याभोवती फिरतात. आपली पृथ्वी देखील त्यामध्ये समाविष्ट आहे. तो सूर्य फिरतो आपल्याला जसा दिसतो, म्हणून त्याला सूर्याची प्रतीक जे आहे, सूर्याचे प्रतीक किंवा सूर्याची उपमा जी आहे ती पृथ्वीला दिलेली. पृथ्वी फिरते, तर पृथ्वी ज्यावेळेला सूर्यासमोरून फिरते तर थोडीशी कलते, कलाने फिरते, कललेली असते, एकदम सरळ रेषेमध्ये ती फिरत नाही, लंब गोलाकार आकाराने ती फिरत असते. ते फिरत असताना सूर्यासमोरून जात असताना पृथ्वीला जवळजवळ 365 दिवस लागतात मित्रांनो. तर ज्या वेळेला सूर्याच्या मध्यभागी पृथ्वी येत असते तो दिवस म्हणजे 21 मार्च. यामध्ये काही बदल होत नाही, म्हणून याला सौर सन म्हणूया आपण. जसे चंद्रमासावर आपले काही तिथीनुसार आपल्याला सणवार वैकल्य आहेत, त्यानुसार हा सौर मासातील नाही पण वर्षातील हा सौर सण आहे. 21 डिसेंबरला दक्षिणायन म्हणजे दक्षिणायनचा सर्वोच्च जो बिंदू असतो त्या बिंदूवर सूर्य असतो आणि तिथून तो परत उत्तरायणाकडे कूच करतो, पण मध्ये मध्यभागी येतो तो 21 मार्चला आणि उत्तरायणाचा टोकाचा बिंदू ज्यावेळेला तो गाठतो त्यावेळेला 21 जून हा दिवस असतो. म्हणून याला दक्षिणायन आणि उत्तरायण असे म्हटले आहे. उत्तरायण येत्या 21 डिसेंबर 2022 रोजी शनिवारी दुपारी 2:50 सुरू होत आहे. याचा पुण्यकाळ मित्रांनो 14:50 मिनिटांपासून अर्थात 2:50 सूर्यास्तापर्यंत असणार आहे. कारण कुठलीही घटना आपल्या हिंदू धर्मामध्ये ही धर्माशी निगडीत आहे आणि त्या धर्मामध्ये आपल्याला काही धार्मिक सेवा सांगितलेल्या आहेत. कारण पुण्याच्या संधी, पुण्य कमावण्याच्या संधी हे हिंदू धर्मामध्ये सर्वात जास्त आहे. जर आपण नियमानुसार जर सेवा केली तर नक्कीच आपल्या नावे पुण्य जमा होते. आणि जसं आपण म्हणतो की मानव योनी ही भोग योनी तर आहेच, पण ही मोक्ष योनी देखील आहे. याच ईश्वर प्राप्ती देखील या योनीमध्ये आपल्याला होऊ शकते. अशा प्रकारची ही चमत्कारिक योनी आहे. इतर कोणत्याही योनीमध्ये आपण हे कर्मकांड करू शकत नाही. म्हणजे भोग भोगायचे, भोगून संपवायचे आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात करायची. पण ते सुरुवात करता करताच आपण ईश्वराला समर्पण व्हायचंय आणि मोक्षाचा जो काही मार्ग आहे तो पत्करायचा. ज्यांना मोक्ष हवा असेल त्यांनी मोक्ष घ्यायचा, ज्यांना ईश्वर प्राप्तीच हवी असेल त्यांनी ईश्वर प्राप्ती करायची. त्यानुसार आपल्याला झटायचं असतं. तर या उत्तरायणाच्या निमित्तानं आपल्याला काही कर्मकांड करायचे, धार्मिक कर्मकांड, जेणेकरून आपल्या नावे पुण्य जमा होईल. तर या दिवशी सूर्य दक्षिण दिशेच्या परमोच्च बिंदूवर असतो. कधी? 21 डिसेंबर. या दिवसापासून तो हळूहळू उत्तरेकडे सरकत जातो. यालाच आपण उत्तरायण म्हणतो थोडक्यात.
21 मार्च 2023 रोजी सूर्यनारायण पूर्व दिशेच्या बरोबर मध्यबिंदूवर असतो. आता ज्या वेळेला आपण सूर्य उगवताना बघतो कधीही वर्षभरामध्ये, तर आपल्याला काही आपल्या उजव्या हाताला तो सरकलेला दिसतो किंवा डाव्या हाताला सरकला दिसतो किंवा मधोमध दिसतो. तर मधोमध म्हणजे त्याची पूर्व दिशा, जेव्हा आपण म्हणतो की पूर्व दिशा ही सूर्याची दिशा आहे, तर ही सूर्याची मुख्य दिशा जी आहे पूर्व दिशा, आणि आपल्या उजव्या हाताला आग्नेय दिशा आणि डाव्या हाताला ईशान्य दिशा आहे. तर ही पूर्व मध्य हे जे आहे हे 21 मार्चला आपल्याला कळून येते, दिसते आणि तोच पॉइंट आपल्याला तो 21 मार्चचा मध्यबिंदू पकडायचा आहे. आता जे वास्तुशास्त्रामध्ये जे काही होका यंत्र वगैरे जे बनवलेले आहेत वास्तुपरीक्षणासाठी, तर ते बरोबर मध्यबिंदू 21 मार्चला दाखवतो, दिशा दाखवतो, उत्तरायण उत्तर. तर पूर्व दिशेच्या बरोबर मध्यबिंदूवर असतो सूर्य 21 मार्चला. पुढील 3 महिन्यात तो उत्तरेकडचा परमोच्च बिंदू गाठतो. मित्रांनो, देवाधिपती सूर्यनारायण येत्या 14 जानेवारी 2024 रोजी मंगळवार रोजी सकाळी 8:55 शनीच्या मकर राशीत प्रवेश करेल. याला आपण मकरायन म्हणतो किंवा मकर संक्रांत म्हणायचे आहे. हा वेगळा भाग आहे. ॲक्च्युअल रवी ज्यावेळेला सूर्य मकर राशीत प्रवेश करतो त्याला मकरायन, आणि उत्तरायणाला कडे करायला सुरुवात करतो, प्रवासाला सुरुवात करतो त्याला उत्तरायण म्हणतात. मकरायन आणि उत्तरायणामध्ये काही फरक आहे मित्रांनो. तर आता उत्तरायण व मकरायणातला फरक आपल्याला बहुतेक समजला असेल असे मला वाटते मित्रांनो. मित्रांनो, मानवजातीने या 6 मासाच्या उत्तरायणात धार्मिक कर्मकांड मोठ्या उत्साहाने मुहूर्त समय साजरे करावेत असा आपला सनातन हिंदू धर्म आवर्जून सांगतो. उदाहरणार्थ गृहप्रवेश, अर्थात लौकिक गृहप्रवेश, दीक्षाग्रहण म्हणजे उपनयन ज्याला आपण म्हणतो, आपल्या समाजातल्या, आपल्या धर्मातील, आपल्या जाती धर्मातील गुरु दीक्षा, दीक्षा गुरु आपण करून घ्यायचा, दीक्षा मंत्र घ्यायचा आहे, गुरुमंत्र. विवाह करू शकता, यज्ञोपवीत धारण आवर्जून करू शकता, नूतन कार्याची सुरुवात देखील आपण या दिवशी करू शकता. होम यज्ञयाग हवन छोटे मोठे आपण करू शकता, मुंडन करू शकता, कुठल्याही धार्मिक विधीचे अनुष्ठान आपण करू शकता, इत्यादी महत्वाचे कार्य जे आहेत ही आपण करू शकता मित्रांनो. यासाठी मुहूर्त पाहण्याची मला तरी वाटत गरज नाही मित्रांनो माझ्या मते. मुख्य करून या म्हणजे या विधीसाठी जर मुहूर्त असेल तर उत्तमच, नसेल तरी हे उत्तरायण हे जे काय दिवस आहे हा पुण्याचा दिवस आहे. तो जो काळ सांगितलेला आहे 2:50 ते सूर्यास्तापर्यंत हा काळ महत्वाचा आहे, इतर वेळ नाही. मुख्य करून या उत्तरायणाच्या पर्व काळाला अत्यंत महत्व आहे. या काळात तीर्थस्नान जर जवळपास आपल्या असेल तर आपण जाऊ शकता, सकाळी निघून दुपारी तिथे पोहोचू शकता, तीर्थस्नान करू शकता, पितृतर्पण करू शकता, पितृश्राद्ध कर्म करू शकता, पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म करू शकता. मंत्र सिद्धी, आपल्याला ज्या मंत्राची सिद्धी हवी आहे ते अनुष्ठान देखील आपण करू शकता मित्रांनो. दान धर्म करू शकता आपल्या यथाशक्तीने, ब्राह्मण देवतेला, गुरुला, जगद्गुरुला, परमगुरुला आपण ते करू शकता. मंत्र जप करू शकता. काहीच नाही आपल्याला साध्य झाले तर मंत्र जप अवश्य करू शकता. त्यामध्ये जर गुरु मंत्र जर असेल तर अतिउत्तम, सोन्याहून पिवळे. आणि जर नसेल तर मग वरील सूर्याचा गायत्री मंत्र जो सांगितला आहे तो आपण जप करू शकता. म्हणजे तेवढ्या काळामध्ये साधारण 3 तासाचा, 3-3.25 तासाचा वेळ आपल्याला मिळणार आहे मित्रांनो. इत्यादी करण्याचा धर्म संकेत आहे मित्रांनो. असे धर्माचरण विधिवत केल्याने आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो. मित्रांनो, आपणास एक सांगू इच्छितो की द्वापार युगामध्ये महाभारतातील भीष्माचार्यांनी महत्वाचा हा रोल आहे भीष्माचार्यांचा. आपला प्राण दक्षिणायत न सोडता तो 58 दिवसानंतर उत्तरायणात सोडला होता. कारण काय की उत्तरायणात प्राण गेल्याने स्वर्ग प्राप्ती होते म्हणून. कारण दक्षिणायन हे म्हणजे उत्तरायण हा जो दिवस आहे हा दिवस देवांचा दिवस आहे आणि दक्षिणायन हा जो दिवस आहे सामान्यचा हा दानवांचा दिवस आहे, राक्षसांचा दिवस आहे. म्हणून त्यांना नरकात न जाता त्यांना स्वर्गात जायचे होते. त्या काळापासून आजपर्यंत एकमेव हे एकच उदाहरण आहे मित्रांनो. पण याला देखील आपल्याला थोडंसं वेगळं वरण देता येईल, ते म्हणजे असं म्हणजे अस्तित्वात प्रॅक्टिकली असं काही नाही मित्रांनो. जीव आपला प्राण कुठल्याही आयनामध्ये जाऊ, दक्षिणायन जाऊ, उत्तरायणात जाऊ, आपला पुढील प्रवास जीवनाचा, योनीचा, कुठलीही योनी असो, तो प्रवास जो आहे त्यातील सुखदुःख जी आहेत ही केवळ आपल्या कर्म सिद्धांतावर, क्रियमान कर्म सिद्धांतावर अवलंबून आहे.
असे नाही की उत्तरायणात गेला म्हणून तुम्हाला स्वर्ग मिळेल, चुकीचं आहे मित्रांनो. हा गोड गैरसमज आपण करून घेऊ नका. भीष्माचार्यांनी जी काही त्यांची कल्पना होती ती या ठिकाणी आपण पुसून टाकायची आहे मित्रांनो. तर भगवान श्रीकृष्णाने त्यांना उत्तरामध्ये स्वर्ग दिला असता त्यांनी, पण नाही. कर्म सिद्धांतावर हे जीवन, मानवी जीवन अवलंबून आहे. हे फार मोठं सत्य आहे, हे लक्षात घ्या मित्रांनो. या क्रियमाण कर्मामध्ये आपण जे काही कराल ते या जन्मामध्ये आपल्याला त्याचा काही फायदा कितपत होतो हे आपण सांगू शकत नाही, पण होईल पण किंवा नाही पण होईल, किती टक्के होईल हे पण ते ईश्वरच सांगू शकतो. मात्र संचित कर्मामध्ये ते जमा होणार आणि संचित कर्मातले काही पुण्य आणि पाप घेऊन आपण परत पुढच्या योनीमध्ये प्रवेश करणार मित्रांनो. भगवान श्रीकृष्णाचे चतुर्भुज विराट रूप आपल्या डोळ्यांनी पाहत पितामहांनी आपला प्राण सोडला होता, हे मात्र सत्य आहे मित्रांनो. तरी देखील ते मोक्षाचे भागीदार होऊ शकले, मोक्ष नाही मिळाला. माझ्या मते याला कारण एकच असावे, मानवाचे जीवन हे कर्म सिद्धांतावर अवलंबून असते, हे पुन्हा एकदा मी आपणास सांगत आहे. म्हणूनच आपले तन मन धन सर्व काही ईश्वराला अर्पण करा मित्रांनो. या संसाराचा मोह सोडून पूर्णपणे संतासारखे भगवंताला समर्पित व्हा, तरच आपला आत्मा त्या विश्वरूपी परमात्म्यात विलीन होऊ शकतो, ज्याला आपण मोक्ष म्हणतो मित्रांनो. पण मोक्षापेक्षाही माझ्या मते ईश्वराची सेवा, जन्म कुठलाही मिळो पण ईश्वराची सेवा ही जन्मोजन्मी मला प्राप्त हो, मी भक्त आणि तू ईश्वर राहावो, एवढेच आपण मागायचे. कारण अशा भक्तिभावाचे करता करविता आपणच असतो, आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा उत्तरायणासंबंधीचा जो महत्त्वाचा व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम. शिवशंभो महादेव.